नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत दुर्दैवी घटनेबद्दल बोलणार आहोत, जी पुण्यातील भोर तालुक्यातील वरवे खुर्द गावातल्या राजगड वॉटर पार्कमध्ये घडली आहे. या घटनेने ॲडव्हेंचर स्पोर्ट्सच्या सुरक्षिततेबाबत अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावीस वर्षीय कम्प्युटर इंजिनियर असलेल्या तरल अतपाळकर आपल्या कुटुंबासह राजगड वॉटर पार्कमध्ये गेल्या होत्या. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तरल या झिप लाईन हा साहसी ॲडव्हेंचर स्पोर्ट्स करण्यासाठी आल्या. झिप लाईन राईडसाठी तयारी करत असताना ते सुरक्षा हार्नेस लावण्यासाठी लोक लोखंडी स्टूलवर उभे राहिले, परंतु स्टूल हलल्यामुळे त्यांचा तोल गेला आणि त्या सुमारे तीस फूट उंचीवरून खाली पडल्या. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पोलिसांच्या प्राथमिक तपासणीनुसार झिपलाईन प्लॅटफॉर्मवर आवश्यक सुरक्षा जाळी नव्हती. जर ती जाळी असती तर हा अपघात टळला असता. याशिवाय स्टूलची स्थिरता आणि हार्नेसची उंची याबाबतही मॅनेजमेंट निष्काळजी असून असं दिसून आलं. या घटनेनंतर राजगड पोलिसांनी वॉटर पार्कच्या मालकासह सात जणांवर निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचा गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा सखोल तपास ते करत आहेत. प्रत्येक ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी योग्य प्रशिक्षण, उपकरणं आणि सुरक्षा उपाय आवश्यक असतात. आपण सर्वांनी याबाबत सतर्क असणं आवश्यक आहे. तुम्ही जर ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी बाहेर जात असाल तर नक्की काळजी घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.